मित्रांनो, आज आपला सर्वांचा लाडका हिंद हिंद केसरी, ट्रिपल हिंद केसरी, बिंजोडचा बादशाह अं, मथुर फाय गुलालासाठी पात्र झाला. अं, भाई आहेत आपल्यासोबत. भाई, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
अं, काय सांगाल, कसं झालं आज मथुरचं फेरस? तिन्ही म्हणजे दोन फेरे कसे वाटले आज एकंदरीत?
आमच्यासाठी सेमी हीच आमच्यासाठी फायनल होती आणि जे काही अ, प्रेक्षकांसाठी जो मनोरंजनाचा जो अ, सेमी होता तो अतिशय अख्ख्या बैलगाडा शौकिकांना ना जे चाहते होते आणि जे प्रेक्षक होते त्यांना खूप सेमीला आनंद मिळवून दिला.
हा. हम्म. हा. हा.
अक्षरशः दीड शेकडा रायनाच्या टायमाला गाडी मागे होती, पण योगायोगाने ती गाडी तेवढा दीड शेकडा पास करून तेवढं अंतर गाठून अ, एक दोन फुटाचा अंतर देऊन विजय मिळवला. त्यातच मी खूप खुश आहे.
अं, नक्कीच. आज अं, त्याच्यासोबत आदत किंग राजा पळाला. राजाबद्दल खरं काय सांगाल, म्हणजे तुम्हाला कसं वाटलं राजाचा एकंदरीत पळ कसा वाटला आज?
अ, पळ चांगला वाटला.
हम्म.
आम्हाला गॅरंटी होती, जेव्हा मथुरमध्ये आदात येतो तेव्हा मथुर काहीतरी वेगळं घडवतो आणि अ, आज जगाला माहिती आहे का आज मथुर अ, त्याचं रूप कधी कोणत्याही क्षणाला चेंज करू शकतो.
बरोबर, नक्कीच. नक्की.
जेव्हा अस्तित्वाचा टाइम येतो, अस्तित्वाच्या लढतीला ते त्या जिद्दीने त्याच्या पलाच्या जोरावर तो भल्या भल्यांचे घाम फोडतो.
हम्म. अं, नक्कीच भाई. अं, आदतला ज्यावेळी कॉकटेल पण होता त्यावेळी कॉकटेलला कॉकटेलला खऱ्या अर्थानं वर काढला ना, आता राजाला पण आदत घेऊन पळाला तो आणि खरं तर अर्थानं सगळ्यांचं प्रेक्षकांचे मन जिंकले. इकडे आल्यावर तुम्ही प्रेक्षकांचं मन बघितलं मथुरबद्दल, प्रेक्षकांना प्रेक्षकांबद्दल काय सांगाल?
प्रेक्षकांचा अतिशय प्रेम आहे माझ्यावर, मथुरवर.
हम्म.
त्यांच्या आशीर्वादानेच आज मथुर पळवतोय आम्ही. ते जेव्हा अ, प्रत्येक टेम्पोवर उभे राहून जेव्हा ते आवाज येतात आणि हात करतात, गोंगाट करतात, तेव्हा आम्हाला थोडीशी ऊर्जा भेटते त्यांच्या आवाजाने अ, आणि त्याच अ, ताकदीने आम्ही अ, मथुर सोबत उभे राहून अ, विजय मिळवायचा प्रयत्न करत राहतो.
हम्म. नक्कीच. नक्कीच भाई. आज खऱ्या अर्थानं फायनल जर आत्ता झाला असतं तर तुमचं स्वप्न काय होतं आज? म्हणजे सकाळी येताना स्वप्न तुमचं काय होतं, काय नक्की स्वप्न होतं?
स्वप्न काय होतं ते स- अ, सेमीलाच अ, पूर्ण झालेलं आहे माझं. फायनलला असं काय नव्हतं.
हम्म.
फायनलला फक्त कपाळा गुलाल आणि मथुरच्या कपाळा गुलाल यातच अ, माझी खुशी होती.
हम्म. नक्की. आणि आता जर फायनल झाला तर उद्या जरी फायनल झाला तरी तुम्ही उद्या असणार का? कारण तुमच्यासाठी प्रेक्षक मैदानात खूप सारे येतात.
नाही, मी उद्या नसणार आहे.
हम्म.
उद्या भरपूर मीटिंग्स आहेत, कार्यक्रम आहेत, त्याच्यामुळे आता लगेच निघणार आहे मी ना.
हम्म.
बहुतेक अ, मथुरला पण अ, पळवायचं नाही पळवायचं त्याच्यावर पण आम्ही ठरवणार आहे.
अं, नक्कीच भाई, कारण आज तुम्हाला खऱ्या अर्थाने त्यांना एक अं, म्हणजे मालकासाठी पळणारा बैल म्हणजे आपला मथुर, तो कधीच तुमचं नाव कधीच कमी होऊन देत नाही. आज पण त्याने कुठेही कमी कमी होऊन दिला नाही. अं, नक्कीच अं, पुढेही तुम्हाला असंच यश मिळवून देणार आणि तुमच्या दावणीचे सर्व नंदी तुमचे नाव असेच करत राहतील, हीच तुम्हाला शुभेच्छा भाई. धन्यवाद.
Thank you.